स्थळ आहे सर, त्या स्थळापर्यंत प्रशिक्षणार्थींनी रात्रीच पायी दिंडी काढली सर, उद्या सकाळी काढायची तर.
हां.
हे बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी आहे.
एक दोन एक दोन मिनिट सर, फक्त एक दोन मिनिटं स्टॉप करतो, एक दोन मिनिट.
कुठला सर? जालना. सर कुठे गेले? हे बघू शकता सर तुम्ही, म्हणजे तब्बल प्रशिक्षणार्थी हे आपले 10 किलोमीटर पायी पायी चाललेले सर.
सर म्हणजे तुम्ही नाशिक रोडला उतरले का?
हो, नाशिक रोडला उतरलो सर रेल्वे स्टेशनला.
आणि आता जे <clears throat> आपला चॅरिटेबल ट्रस्ट आहे तिथपर्यंत तुम्ही पायी येणार आहेत का?
हम्म.
सर एकूण किती प्रशिक्षणार्थी सध्या तुम्ही पायी चालत आहे?
जवळपास सर 250, 200, 250, 250 प्लस असतील सर.
बापरे बाप! एवढे. मग सर्व एकाच जिल्ह्यातले आहे सर की वेगवेगळ्या जिल्ह्यातील मंडळी आहे?
सर ही सध्या तरी आमचे 2 जिल्ह्याची आहे सर, जळगाव आणि जालना.
अच्छा, अच्छा.
हा, बाकीचे काही पुन्हा पाठीमागं म्हणजे ट्रेनच्या मार्गाने यायलेत, काही काही समोर आलेले आहेत समजा.
सर सर एवढा संघर्ष नेमका तुमचा कशासाठी सुरू आहे? एवढं तुम्ही म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगणार यासाठी?
कसं आहे सर, आमच्या लाडक्या मामाने बघा लय मोठं फसवलंय आम्हाला.
अच्छा.
त्या लाडक्या मामाला आता जे फसवलंय आम्हाला त्याला जाणीव करून देण्यासाठी सर आज आम्ही सकाळच्या, आता बघू शकता तुम्ही 4 वाजले सर, लोक मॉर्निंग वॉक करतो, आम्ही रोजगारासाठी भटकतोय सर रस्त्याने. ही सध्या आमच्या एक सुशिक्षित बेरोजगाराची व्यथा आहे सर ही.
नाही सर, सर्वांचीच आहे. आम्ही सुद्धा तुमची आतुरतेने वाट बघतोय, कारण की आम्हाला संख्याबळ आवश्यक आहे. जितकी संख्या जास्त.
आता बघा सर, ठीक आहे, आपण जेंट्स मंडळी म्हणजे पुरुष मंडळी तरी येऊ शकता सर. हे बघा प्रशिक्षणार्थी असे थकले सर, बघा हे असे बसले ते, म्हणजे अशा परेशानी आहेत सर प्रशिक्षणार्थींच्या, शेवटी थकून बसलेत. हे आपल्या काही महिला भगिनी ह्या पण सर जवळपास 10 किलोमीटर पायी पायी यायलेत
नाही सर, कुठं तर तुम्ही काही वाहनाची व्यवस्था बघावी, ही मी तुम्हाला नम्र विनंती करतो.
सर. वाहनं पण मिळणं चाललेत, म्हणजे नाशिकमध्ये एवढे प्रशिक्षणार्थी जमा झालेत की इथं ऍक्च्युली वाहनाची पण सोय भेटणं चालली. आम्ही जवळपास 2 ते 3 तास रेल्वे स्टेशनला थांबलो.
बापरे बाप! सर खरोखर हा नाशिकमध्ये कुंभमेळा.
हे बघा आपले लाडके मामा एकनाथ मामाच्या बहिणी थकून बसले सर खाली. हे बघा थकलेत ते ऍक्च्युली, म्हणजे पायी पायी चालू चालू अजून 5 किलोमीटर त्यांना अंतर कापायचंय समोर.
सर, मी तुम्हाला एक हे दाखवू शकतो की तुम्ही जिथं येणार आहात त्या ठिकाणावरती बघा, सर्व प्रशिक्षणार्थी सध्या आरामाची परिस्थिती आहे, आराम करत आहेत.
सर हा ओके, बा खूप छान व्यवस्था आहे. लक्ष्मीनारायण मंदिर. लक्ष्मी सर, हे ऑटोवाले पण घेईन चाललेत, म्हणजे प्रशिक्षणार्थीची एवढी हाल चालू आहेत, बेहाल. लक्ष्मीनारायण मंदिर तपोवन.
सर, या बेहालातून दूर व्हायचं असेल तर नेमका आपला उपाय काय असेल सर?
संख्याबळ सगळ्यात महत्वाचं, तेच दाखवण्यासाठी आम्ही भरपूर प्रमाणामध्ये संख्या इथं प्रशिक्षण नाही, भरपूर जण आहेत आम्ही. भरपूर प्रशिक्षणार्थी त्याच गोष्टीसाठी सर इथं एकत्र जमा झालेले ते बघू शकता तुम्ही. खूप मोठ्या म्हणजे रेल्वे स्टेशन पासून तर सर आता ते जे आपलं स्थळ आहे तपोवन लक्ष्मीनारायण मंदिर तिथपर्यंत रोडनं सगळे प्रशिक्षणार्थी दिसणार आहे सर.
बरोबर. नक्कीच नक्कीच सर, पूर्ण उद्या एक बघा, बघा त्या ताईंना.
हे काही काहींना ऑटो मिळत आहे आता, एका एका जणांना पाठवत आहोत आम्ही.
नक्कीच नक्कीच सर, आपण सुद्धा काहीतरी कुठेतरी हे बघावं. लक्ष्मीनारायण चॅरिटेबल ट्रस्ट तपोवन पंचवटी हे एक्झॅक्ट लोकेशन आहे आणि तिथं जाण्यासाठी नाशिकमधून सध्या या वेळेला पहाटेचे 4 वाजलेले आहे. यासाठी आपले
सर चेहरे उतरले सर प्रशिक्षणार्थीचे.
अमोल गोरे सर यांचा एक कमेंट आहे, ते सुद्धा प्रवासामध्ये आहेत, लातूर जिल्ह्यावरून आहेत. 101 प्रशिक्षणार्थी ते सोबत घेऊन निघालेले आहेत.
नाही सर, या आंदोलनामध्ये हे आतापर्यंत छत्री मोर्चा नंतरच सगळ्यात मोठं यशस्वी आंदोलन म्हणजे प्रशिक्षणार्थी बेरोजगारांचा कुंभमेळावा होणार आहे सर. जसं प्रयागराजला संख्या होती सर, त्याच्यापेक्षाही जास्त पटीने प्रशिक्षणार्थी उद्या नाशिकच्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसतील सर.
बरोबर सर. सर, जे घरी बसलेले प्रशिक्षणार्थी अजून घरी बसलेले आहेत त्यांच्यासाठी एक काय संदेश तुम्हाला द्यायचा आहे सर?
त्यांच्यासाठी सर मी खूप छान संदेश निर्माण तयार केलाय बघा. त्यांना 2-4 गोधड्या नाशिकमधून घेऊन जाणार आहे मी. छान प्रकारे त्याच्यामध्ये ओरिजिनल कापसाच्या बनलेल्या गोधड्या सर, आणि आथरून पांघरून झोपा, आयुष्यभर झोपा, कारण की रोजगार गेलेला आहे त्यांचा सर, आणि ते आयुष्यभर झोपणार आहेत.
टिकले बांगडे आणि टिकले बांगडे, टिकले बांगडे,
आणि पुन्हा हे बघा आमचे सर काय म्हणतात,
नाही सर.
टिकले आणि बांगडे त्यांच्यासाठी भेट.
नाही सर, ते <clears throat> आता सुद्धा वेळ गेलेली नाहीये.
म्हणजे सर
मी सर्वांना आव्हान करणार आहे सर.
नाही यायलाच पाहिजे सर, कारण की कायमचा रोजगार जर आपल्याला मिळवायचा असेल तर 100% प्रशिक्षणार्थींनी उपस्थित राहायला पाहिजे सर.
कारण की मला सांगा सर, आपल्या ह्या महिला भगिनी 10 किलोमीटर पायी पायी चालू शकतात सर, तर आपण का नाही?
नक्की.
आणि ठीक आहे बाबा, चालायचं नाही सर, तिथं सगळ्या बाबांनी व्यवस्था केलेली आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तरी आपले प्रशिक्षणार्थी घरातून यायला तयार नाहीत.
खूप. आम्ही सर संध्याकाळी 7 वाजता इथं पोहोचलो सर. खूप छान व्यवस्था आहे राहण्याची, सगळं सगळं खूप सुंदर व्यवस्था आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी केवळ आपल्या हक्काच्या रोजगारासाठी सुद्धा नाशिक गाठायला पाहिजे. खरोखर ही वेळ शेवटची वेळ आहे. जे घरी बसलेले असतील, सकाळी व्हिडिओ बघतील, त्यांना हात जोडून विनंती करूया सर की तुम्हाला
खरंच जे सकाळी सकाळी व्हिडिओ बघतील त्यांना कळकळीची विनंती आहे की मित्रांनो आणि माझ्या भगिनींनो, आता तुमच्या भगिनी पण आज 10 किलोमीटर पायी पायी चालून जर रस्त्यावर येत आहेत तर आपण का घरी बसायचं? कारण की आपल्याला पण रोजगाराची आवश्यकता आहे, सगळ्यांनाच रोजगाराची आवश्यकता आहे.
बरोबर.
आणि सगळ्यांनी मिळून इथं नाशिकला जर आपण आलो, कोणी म्हणतात आचारसंहिता लागली, हे लागली, तो भाग वेगळा आहे हो.
बरोबर.
कारण की आचारसंहिता ह्या फक्त नगरपंचायत आणि नगर परिषदेसाठी लागलेल्या आहेत.
सर, माझ्यासोबत जुळलेले धीरज गुरमे सर आहेत. हे नियोजनाचं आम्ही दोघांमध्ये आज निवासाचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी आपली जी टीम येत आहे सर्वांना.
आमचे जिवलग मित्र धीरज सर, तुमचं या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त आमच्या या प्रशिक्षणार्थीच्या व्यथा तुम्ही बघा आणि काहीतरी नियोजन करा, आयसर गिसर पाठवा समोरून.
आमची झाड अशी झाली ना. सर, सर्वजण आम्ही तुमची आतुरतेने वाट बघतोय. जितकी जास्त संख्या तुम्ही सोबत घेऊन येणार किंवा घरी बसणारे जे ऐकत असतील ते जेव्हा नाशिकला येतील तेव्हा काहीतरी आपलं भलं होऊ शकतं.
तपोवन सर, ऍड्रेस तपोवन लक्ष्मीनारायण मंदिरच आहे ना?
लक्ष्मीनारायण मंदिर.
Okay sir.
थोडं तपोवन.
काही प्रशिक्षणार्थींना जसे ऑटो भेटले तसे ऑटोनं पाठवतो समोर,
हा, सर्व लोकेशन ग्रुपवरती आहेत, सर्व लोकेशन ग्रुपवरती आहेत.
जे राहिले त्यांना सोबत घेऊन येतो. हो हो.
बरोबर. शांततेने आणि संयमी पद्धतीने तुम्ही यायचं आहे. कुठलीही प्रशिक्षणार्थ्यांना कुठलीही हानी पोहोचू नये याची दखल तुम्ही घ्यावी सर्वांनी.
नाही नाही, हानी नाही पोहोच सर, त्याच्यासाठी तर मी आता ते जळगावचे सगळे प्रशिक्षणार्थी म्हणे पायी पायी जाऊ, म्हणलं आपण पण त्यांच्यासोबत पायी पायी जाऊ. कारण की कसं असतंय, महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोबत आहे सर, आणि सगळ्या प्रशिक्षणार्थीची पण काळजी घेणं एक आपली जबाबदारी म्हणून मी आता सगळ्यांना सोबत घेऊन येतोय सर.
नक्की सर, सर्वांनी शांततेने या आणि हा मेसेज आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सुद्धा एक छान असं एक व्हिडिओ बनवा की जेणेकरून बसलेल्यांना त्यांना आपली आर्त हाक ऐकू जाईल आणि ते नाशिक नाशिक गाठतील सर.
हो सर, 100%, 100% सर.
धन्यवाद सर.
चालेल.
तुम्ही शांततेने पोहोचा. आम्ही तुमच्या स्वागतासाठी आतुरच आहोत.
हो, ओके, thank you sir.
धन्यवाद सर.
बघितलं मित्रांनो, रात्रीचे 4 वाजलेले आहेत आणि प्रशिक्षणार्थी बांधव हे जवळपास 9 ते 10 किलोमीटर पायी आपलं आंदोलनाचं ठिकाण गाठणार आहेत. मित्रांनो, खरोखर ही तळमळ मिळवण्यासाठी आपण घरी बसून कुठलीही कमेंट वगैरे करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की नाशिक गाठा. ही वेळ आपली सर्वांची आहे. ही वेळ गेली तर पुन्हा ही वेळ येणार नाही. म्हणून मित्रांनो, हा निर्णय कदाचित तुमचा घरी राहण्याचा असेल तर हा चुकीचा निर्णय आहे, परंतु तुमच्या नाशिक येण्याच्या एका चांगल्या निर्णयामुळे सर्वांचं काहीतरी भलं होऊ शकतं, एवढंच मी या माध्यमातून पहाटे तुम्हाला सांगणार आहे. लाईव्ह जे बघत असतील त्यांनी कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त परत लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि उद्या सकाळी जे काही लाईव्ह अपडेट्स येत राहतील त्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जास्त वेळ घेणार नाही, पहाटेची वेळ आहे, परंतु 40 ते <clears throat> 50 प्रशिक्षणार्थी इथं पोहोचणार आहेत, काही रस्त्याने आहेत, त्यांची आम्ही वाट बघतोय. अनेक जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी काल रात्रीपासून आम्ही रात्रभर त्यांचं स्वागतासाठी म्हणा किंवा त्यांना ज्या निश्चित स्थळी पोहोचवण्यासाठी आम्ही सहकार्य करतोय. ही गरज आहे आमच्या रोजगाराची. आमचं कुठलाही घरचा कुठलाही कार्यक्रम नाही, काहीच नाही, परंतु आहे की जे येत आहेत त्यांना कुठलं वाईट अनुभव नाही आला पाहिजे, त्यांची कुठं दिशाभूल झाली नाही पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही रात्रभर जागून त्यांचं एक्झॅक्ट लोकेशनला पोहोचवण्यासाठी त्यांना सहकार्य करतोय. त्यांच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा रोजगार मिळू शकतो, तुम्हाला सुद्धा रोजगार मिळू शकतो. जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो. तुम्ही घरी असाल तर नक्की आवर्जून नाशिक गाठा, जेणेकरून तुमच्या उपस्थितीमुळे <clears throat> सर्वांचं भलं होईल, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून आम्ही आलोय सध्या नाशिकमध्ये, पण तुम्ही सुद्धा या नाशिकचा कुंभमेळा आपण एक ऐतिहासिक सोहळा म्हणून साजरा करूया. आणि इथं काय जे